आज आमच्या गावचा बाजार होता. आज बाजारातून मी एक पापलेट मच्छी आणली, 1200 रुपये किलो. एकच आणली 200 रुपयाची. आता मी तुम्हाला ती लाल भोपळा, कोणी याला डांगर हे घालून मी तुम्हाला भाजी बनवून दाखवणार. 2 पीस होते, एक पीस मी स्वच्छ कट करून धुवून घेतला. आता मी पापलेट तळून घेणार. आता मी पापलेटला अगोदर थोडंसं मीठ, थोडी हळद, व्यवस्थित लावून घेणार. पापलेटला मीठ हळद व्यवस्थित लावून घेतलं. आता कढई गरम होण्यासाठी ठेवली. कढई आता गरम झाली. आता मी त्यामध्ये मोहरी तेल टाकून घेणार भाजण्यासाठी. आम्ही सोयाबीन तेल यूज नाही करत, आम्ही मोहरीचं तेल यूज करतो. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं कडकडीत. आता तेल चांगलं कडक झालं. आता मी मच्छी चांगली लाल होईपर्यंत भाजून घेणार. आता मी मच्छी बाहेर काढून घेतली. एकदम छान भाजली बघा, एकदम छान भाजली. आता मी तेलामध्ये तमालपत्र टाकून घेते.
आता जिरे टाकून घेते. जिरे चांगले तडतडल्यानंतर हा लाल भोपळा टाकून घेणार. जिरे चांगले भाजले.
दो मच्छी है।
आता याच्यामध्ये हळद, मीठ, याला हलवून घ्यायचं व्यवस्थित. आता मस्त भाजलंय, असं छान भाजून घ्यायचं. व्यवस्थित भाजलं. आता आपण पाणी टाकून घेणार. आता आपण झाकण ठेवून घेणार. उकळी आल्यानंतर 7-8 हिरव्या मिरच्या कापून टाकणार. आता आपण हिरवी मिरची जी वाटून घेतली होती ती टाकून घेणार.
आता 5 मिनिटं झाकण ठेवणार. आता आपण तळलेले पापलेट मच्छी यामध्ये टाकून देणार. परत 10 मिनिटासाठी आपण शिजेपर्यंत झाकण ठेवून देणार. पहा, आपली भाजी व्हायला फक्त 2 मिनिटं बाकी आहे. किती छान कलर आलाय, किती छान वास सुटलाय. आता 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घेते. आपली अशी झाली भाजी, भाजी रेडी झाली. अशी भाजी तुम्ही नक्की करून पहा. पापलेट मच्छी आणि लाल भोपळ्याची भाजी तुम्ही नक्की करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.